इंदापूर येथे होणाऱ्या महाएल्गार मेळाव्यासाठी नगर जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात OBC समाजाच्या बैठक सुरू आहेत. OBC आरक्षण वाचवण्यासाठी, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढा उभारण्याचे कार्य OBC नेते नामदार chhagan bhujbal यांनी केले आहे. इंदापूर येथे मेळाव्यासाठी हजारोंच्या संख्येने OBC बांधव उपस्थित राहणार असल्याचे प्रतिपादन OBC व्हीजेएनटी जनमोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी केले. काल OBC व्हीजेएनटी जनमोर्चाच्या वतीने इंदापूर येथे होणाऱ्या महाएल्गार मेळाव्याच्या नियोजनासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. नियोजन बैठकीसाठी नगर शहर, भिंगार, नागरदेवळे, नेप्ती, शेंडी, वांबोरी, केडगाव, पारनेर, पाथर्डी येथील OBC समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंदापूर येथील महाएल्गार यासाठी OBC समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आज अहमदनगर या ठिकाणी वेगवेगळ्या OBC संघटनांची बैठक संपन्न झाली. येत्या नऊ तारखेला इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी नामदार chhagan bhujbal साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच इतर OBC नेत्यांच्या उपस्थितीमध्ये एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी नियोजनाची बैठक पार पडली. त्यामध्ये नगर शहर आणि जिल्ह्यातून मोठ्या संख्येने OBC बांधव त्या मेळाव्याला हजर राहणार आहेत.
येत्या नऊ तारखेला इंदापूर या ठिकाणी OBC एल्गार मेळावा होणार आहे. त्या संदर्भात अहमदनगर जिल्ह्यातून सर्व OBC बांधवांची नगर शहरामध्ये बैठक आयोजित केली होती. सर्व तालुक्यातून, शहरातून सर्व OBC बांधव या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते.
Maharashtra तील सबंध OBC समाजाचं जे आरक्षण आहे तो ते आरक्षण संपवण्याचा घाट सद्यस्थितीला घातला जातोय आणि या विरोधामध्ये सबंध Maharashtra तील OBC समाज आता एकत्रित आलेला आहे, एकजूट झालेला आहे आणि ज्या OBC समाजाचं आरक्षण संघर्ष करून मिळवलेलं आहे ते संपवले जात असताना सबंध OBC समाजाचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांनी जी भूमिका घेतली आणि हीच भूमिका, या भूमिकेला समर्थ म्हणून उद्या नऊ तारखेला इंदापूर या ठिकाणी OBC समाजाचा एल्गार मोर्चा होतोय आणि या एल्गार मोर्चासाठी अहमदनगर जिल्ह्यातून सबंध OBC समाज त्या ठिकाणी दाखल होणार आहे आणि त्या संदर्भानं आज नगर जिल्ह्या शहरामध्ये सकल OBC समाजाच्या वतीनं एक नियोजित चर्चात्मक विवेन विवेचन म्हणून एक मिटिंगचं आयोजित केलेलं होतं. त्यासाठी सबंध OBC समाजातले सगळे प्रतिनिधी या ठिकाणी जमा झालेले होते.